नमस्कार, हवा कुणाची या bolbhidu कार्यक्रमामध्ये आपलं परत एकदा स्वागत. आपण madha Loksabha मतदारसंघामधल्या सांगोला इथं आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता आपण जाणून घेणार आहोत कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, त्यांची त्यांचं काय म्हणणं आहे. याचं वैशिष्ट्य सांगता येईल सांगता येईल की गेल्या वर्ष म्हणजे गेल्या पंचवार्षिकला दोन हजार एकोणीसला विजयसिंग मोहिते पाटील यांनी प्रवेश केला भाजपमध्ये आणि त्याचा फायदा झाला रणजितसिंग निंबाळकर यांना असं म्हटलं जातं आणि लाखाच्या मताधिक्याने ते निवडून आले. पण यावेळी मोहिते पाटील यांनी तुतारी हातामध्ये धरलेले, धैर्यशील मोहिते पाटील हे आता उमेदवार आहेत आणि रणजितसिंग निंबाळकर आणि धैर्यशील असा हा मुकाबला आहे. आपण सुरुवात करूया. हे जे उ उलथापालथ झालेले आहे महाराष्ट्राच्या राजकारणात सगळीकडे झालेले की जे आधी एकत्र होते ते आता एकमेकाच्या विरोधात आहेत. जसं मग सांगितलं की मोहिते पाटील हे रणजितसिंग निंबाळकरांच्या विजयाला कारणीभूत ठरले असं म्हटलं जातं, लाखाचं मताधिक्य दिलं, तेच आज विरोध विरोधात आहेत. धैर्यशील जे आहेत तेच त्यांच्या विरोधामध्ये आहेत. हे का झालं ह्याचा फटका बसणार नाही निंबाळकरांना.
राजकारणामध्ये अनेक उलथापालथी आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय आणि सत्तेसाठी प्रत्येकालाच किंवा विजयासाठी प्रत्येकालाच वाटतं की आपण ह्या पक्षात जावं, त्या पक्षात जावं. त्यामुळं सत्तेचं राजकारण प्रत्येकजण बेरजेचं राजकारण करत आलं आहे. मोहिते पाटलांना आता वाटलं असेल की आपण तिकडं जावं आणि खासदार व्हावं. योगायोगानं मोहिते पाटीलसुद्धा भाजपमध्येच मागच्या पाच वर्षापूर्वी आले होते आणि नक्कीच त्यांनी भाजपचं प्रामाणिकपणे काम केलं होतं, यामध्ये काही दु दुमत नाही आहे. पण आता मोहिते पाटलांनी खासदारकीसाठी अर्ज मागितला होता, म्हणजे आम्हाला उमेदवारी द्यावी म्हणून, पण पहिल्याच लिस्टमध्ये खासदार रणजित निंबाळकरांचं नाव आल्यामुळं त्या नावाचा विचार होऊ शकला नाही. आणि त्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी सांगितलं होतं जो उमेदवार द्याचाल त्याचं मी प्रामाणिकपणे काम करू. पण आता भाजपची कोर कमिटी आपल्याला दिल्लीतून हे नाव येते, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव आल्यानंतर मग आता निंबाळकर कामाला लागले.
पण खरं कारण काय? कोण असं म्हणतं की कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना त्याच्या त्याचं श्रेय निंबाळकर घ्यायला लागले म्हणून ते चिडले. कोण म्हणतं की त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला, कारण आता विधानसभा जी आहे माळशिरसला सातपुते आले, पूर्वी राख हे होता मतदारसंघ तो राखीव झाला, माढ्यातनं आता निंबाळकर आहेत, त्यामुळं मोहिते पाटील घराण्याचं राजकीय अस्तित्वच एक प्रकारे नष्ट व्हायला लागलं. खरं कारण काय नेमकं? निंबाळकर विरोधात गेले, आम्ही निवडून आणलं पण त्यांनी विश्वासघात केला असे आरोप आहेत. खरं कारण काय बेबनावाचं?
आता कार्यकर्ते आम्ही सर्वसामान्य आहे, तालुक्यातले कार्यकर्ते, त्यामुळे वरिष्ठ पातळीवर काय मोहिते पाटलांचं आणि निंबाळकरांचं बिघडलं हे माहीत नाही. पण तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे. एक काळ मोहिते पाटील पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण करत होते, सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटील राजकारण करत होते. पण आता तुम्ही म्हणताय तसं राम सातपुते आमदार वेगळे आले, भाजपचे खासदार वेगळे झाले. मग मोहिते पाटलांना असं वाटलं की आपली ताकद टिकवण्यासाठी किंवा आपला करिश्मा महाराष्ट्रामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यात राहण्यासाठी त्यांना वाटलं असेल आपल्या अस्तित्वाची लढाई आहे, म्हणून मोहिते पाटील मैदानात उतरलेत असं मला वाटतंय. पण वैयक्तिक वरिष्ठ पातळीवर यांचा काय विषय झाला आहे हा काय सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माहीत नसतो.
तुमच्याकडे येतो मी, पण मला सांगा की निंबाळकर यांचा गेल्या पाच वर्षातला परफॉर्मन्स जो आहे, आता असं म्हटलं जातं की ते फिरत नाही आहेत, त्यांचा जनसंपर्क नाही, त्यांनी तोंड दाखवलेलं नाही, ते फक्त पुढारी जे आहेत त्यांच्याच त्यांनाच भेटतात, सर्वसामान्य माणसांना भेटत नाहीत. हे खरं आहे का? त्यांनी काय विकास कामं केली गेल्या पाच वर्षात? त्यांनी काय निधी आणला का? खासदाराची जी कामं असतात ती त्यांनी केली आहेत का?
कसं आहे माहिती आहे का, अं, सहा ता पाच सहा तालुक्यातून सातशे ते साडेसातशे ता हे आहेत खेडे आहेत, तर प्रत्येक अं, खेड्यात जाऊ शकत नाही ते. इथे येते त्यांनी अं, आपले हे सभा घेतलेले आहेत इथं, काय जनसौ हे काय तर दोन च- चार पाच वेळा घेतलेले आहे ती इथं. ते आता विरोधकांचं काम आहे ते म्हणणं, पण जनतेला माहिती आहे की बाबा त्यांनी काय केलंय, किती निधी आणलाय, काय आणलाय.
त्यांनी खरंच केलंय का मोदींच्याच कार्डावरती किंवा मोदी फॅक्टरवरतीच ते परत लढणार आहेत निवडणूक?
नाही नाही, त्यांनी केलेलं आहे काम.
केलं.
त्यांनी त्यांनी केल्याशिवाय त्यांना अं,
तुम्ही सांगा काय मुद्दे आहेत या निवडणुकीचे? सांगोल्याचा विकास जो आहे, सांगोल्यावरती काय मान्य होत आला असं म्हटलं जातं, सांगोल्याला पाणी मिळत नाही, उजनीचं उजनी पाणी आले सांगा, कधी आले पाणी?
पाणी आणलंय, आलंय पाणी आलंय. खासदार साहेबांनी केले आता पंधरा एक दीड महिन्याखाली.
पाणी आले. मग इतर कुठले मुद्दे आहेत ज्या म्हणजे
हां, आलंय. आता हे सगळे झाले, मो मोदींनी सगळा विकास केलाय. मोदी याच्यावर म्हणजे
आहे मोदी लाट आहे असं वाटतं तुम्हाला या ह्याच्यामध्ये?
आहे. हो हो आहे.
ठीक आहे, आपण आणखी लोकांना की पहिल्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं किंवा प्रचार झाला तो प्रचार वेगळा होता. आता एकदम हिंदू मुस्लिम किंवा हे तुमचे प मंगळसूत्रात यांचा डोळा आहे, तुमचे पैसे घेणार, यांना वाटणार, असा वगैरे प्रचार सुरू झालेला आहे. म्हणजे थोडक्यात ती जी निवडणूक आहे ती आता जात धर्मावरती गेलेली आहे. हे मुद्दे टिकणार आहेत का? बेरोजगारी, महागाई, शेती.
मुळात भाजप हा पक्ष जातीवादी पक्ष आहे असं मी मानतो. मी मानण्यापेक्षा जग भारतातील सगळ्या लोकांना माहितीच आहे. तुम्ही म- मंदिर उभा केली तर तिथून तुम्हाला रोजगार मिळत नाही. रोजगार मिळवण्यासाठी तुम्हाला ही शासकीय योजनाच राबवाव्या लागतात. ते जर तुम्ही केलं तरच तुम्हाला ते रोजगार मि उपलब्ध मिळू शकतो. आणि रोजगार उपलब्ध करायचा असला तर ज्यावेळेस शरद पवार कृषीमंत्री होते त्यांच्या काळात तुम्ही जर बघितलं ती शेतकऱ्यांसाठी त्यांनी किती योजना आखल्या होत्या. तसं भाजपच्या काळात शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत या दहा वर्षाच्या काळात तुम्ही मला सांगा. एक सुद्धा या शेतकऱ्याच्या हिताची योजना नाही किंवा कुठलीच नाही. भाजप सरकार हे दुधावर टॅक्स लावणारं पहिलं सरकार आहे. आणि ज्या गोष्टी कोणत्याही टॅक्स लावायचं म्हणलं तर भाजप सरकारने सुरू केलं. काँग्रेसच्या काळात तर सत्तर वर्षात कोणत्याच गोष्टीवर टॅक्स नव्हता. आणि भाजप म्हणतं काय सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं? अरे बापाची चप्पल तुझ्या पायात आली म्हणून तू बाप होत नसतो, एवढं लक्षात ठेवा, एवढंच बोलतो मी.
बरं, मला सांगा हे मुद्दे आहेत हे टिकणार आहेत का? कारण निवडणूक जी आहे ती या खऱ्या मुद्द्यावरती लढवली जाते का? महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, शेती असेल, जी एस टी असेल, ही निवडणूक भावनिक केली जाईल आणि परत एकदा राम मंदिर, तीनशे सत्तर, सी ए, म्हणजे जसं म्हटलं की मोदी मोदी याच फॅक्टरवरती ही निवडणूक लढवली जाईल.
शिंदे हे त्यांच्या तालुक्यात पुरते आहेत. जिल्ह्यावर मोहिते पाटलांनी ह्यावेळेस सत्ता काबीज करून जिल्ह्यावर त्यांनी ताबा ठेवला होता. तर भाजपच्या ह्या दहा वर्षामध्ये त्यांचं खच्चीकरण केलेलं आहे भाजपनं. त्यांना आमिष दाखवून तिकडं बोलवून त्यांच्यावर काही ईडीची कारवाई किंवा काय तर असं दबाव तंत्र आणून त्यांना खाली दाबण्याचा प्रयत्न केला आहे. पण जनतेनं आता हातात घेतलं आहे की ह्यावेळेस मोदी बिदी कोणी जरी आला तरी इथं त्याचा काही फरक पडवणीस येऊ द्या नाही तर मोदी येऊ द्या, मोहिते पाटील हे फिक्स आहेत माढ्याचे खासदार.
निंबाळकरांची पण साथ आहे त्यांना, म्हणजे कोण? रामराजे निंबाळकर
हा रामराजे निंबाळकर ते वरच्या लेवल त्यांच्या जे काय त्यांचे संबंध आहेत, मोहिते पाटलांचे जेवढे संबंध आहेत जुने, ते राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे प्रत्येक माझे आजी आमदाराबरोबर त्यांचे रिलेशन आहेत, त्या पद्धतीने ते त्यांच्या गाठीभेटी होतील किंवा ते त्यांना कॉम्प्रोमाइज होईल त्यांच्यामध्ये.
आहे, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, हेच हे किती फॅक्टर आहेत? कारण शेवटी कास्ट जे आहे समीकरण ती बघावी लागतात. आता इथं हाकेनसारखा माणूस असेल, इथं उत्तम जानकर जे आहेत ते आता मोहिते पाटलांकडे गेले आहेत, ज्यांचे विरोधक आहेत ते असतील, किंवा इतर बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे, वंचितचा उमेदवार आहे, तर ह्याच्यामध्ये काय होईल असं वाटतं तुम्हाला?
सर, निश्चितच मराठा आरक्षणाचा आणि वंचित इतर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्याला भाजप सरकारनं न्याय दिला हे सुज्ञ जनतेला माहीत आहे. मराठा आरक्षणाची मागणी सर पन्नास वर्षापासूनची होती. विधान परिषदेवर निवडून दिलेले तत्कालीन काँग्रेसचे आमदार अण्णासाहेब पाटील यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनात त्यांनी मागणी केली की आरक्षण द्या, नाहीतर मी दुसऱ्या दिवशी आत्महत्या करेन. एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी डोक्याला बंदूक लावून आरक्षण दिलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर आरक्षणाचा मुद्दा असाच पुढे गेला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवार साहेबांना आरक्षण मराठ्यांना देण्याची अतिशय सुवर्ण संधी आली होती. त्यांनी एका रात्रीमध्ये एक जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याची त्यांना संधी आली होती. पण कोणत्याही सर्वेक्षणाशिवाय तो जी आर आला होता. पण त्या जी आरच्या माध्यमातून आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यापर्यंत त्यांनी वाढवली. त्यामुळे कायदेशीर मार्ग हा एकोणीसशे चौऱ्याण्णवला आरक्षणाचा संपला. त्याला पवारसाहेब कारणीभूत आहेत. त्यांना अतिशय मोठं योगदान द्यायची संधी आली होती. त्यावेळेस ओबीसीमध्ये त्यांनी त्याला हे केलं नाही. त्यानंतर पुन्हा पवारसाहेबांनी दोन हजार चार साली पक्षाचा जाहीरनामा काढला. त्यामध्ये लेखी सांगितलं की दोन हजार चार साली आम्ही तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देऊ आणि सत्ता पण त्यांची आली. सत्ता आल्यानंतर त्या पक्षातल्या नेत्यांनी परत सांगितले की आश्वासन दिलेलं पूर्ण करा. शालिनीताई पाटलींनी परत उठाव केला. शालिनीताई पाटील म्हटल्या, शालिनीताई पाटील तर वसंतराव पाट पाटलांच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या जे गुरु म्हणतात, गुरुपत्नी होत्या, त्यांनी मागणी केली की आता आरक्षण देऊया. तर पवारसाहेबांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं. हे मी नाही म्हणत, शालिनीताईंचा इंटरव्ह्यू काही दिवसापूर्वी बघितला, त्यांनी अक्षरशः रडत सांगितलं की मला पक्षातून काढून टाकलं. म्हणजे पवार
तुमचं असं म्हणणं आहे की आरक्षणावरनं फक्त झुलवायचं काम झालं, फक्त निव निवडणुकांपुरता मुद्दा आहे.
झुलवायचं झालं आणि बरोबर आहे सर, हे क्लिअर करतो सर, क्लिअर क्लिअर करतो.
तुम्ही तुम्ही एक या एक मिनिट, हां
या मराठा आरक्षणाला खऱ्या पद्धतीने न्याय भाजप सरकारने दिला. जे सवर्ण आरक्षण आणलं ई डब्ल्यू एसचं, त्या माध्यमातून गेली पाच वर्ष मराठा समाजाला आरक्षण मिळतंय. दोन हजार एकोणीसला फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं होतं, ते जोपर्यंत होते तोपर्यंत हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात टिकलं होतं. ते जसे गेले त्यानंतर तो पाठपुरावा करणं गरजेचं होते, क्लिअर सर, पाठपुरावा करणं गरजेचं होतं. दोन हजार एकवीसला ते आरक्षण पाठपुराव्या अभावी गेलं. त्या आरक्षणात गायकवाड साहेबांनी जे अहवाल लिहिला होता त्याच्या अनेक्षरची ज्या हरकती आल्या होत्या त्या हरकती सोळाशे पानाचा अहवाल होता. ते त्यांचेच वकील सांगतात की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये दिला नाही.
आहे तुमचा मुद्दा पोचला आपण बाकी.
हां,
मराठा आरक्षण संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर मराठा आरक्षण एक मुद्दा असा होता की जोपर्यंत शेतीच्या भोवताली सगळी अर्थव्यवस्था फिरत होती तोपर्यंत कुठल्याही मराठ्याला आरक्षणाची गरज वाटली नाही. आता परिस्थिती दोन हजार चौदा नंतर इतकी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आणि मुख्यत्वे मराठा समाजाचा व्यवसाय हा मूळ शेती असल्यामुळं शेतकरी शंभर टक्के तोट्यात गेलेला आहे आणि मराठा समाजाला आता आरक्षणाची फार गरज आहे. आणि अंधभक्त जे काय आहेत भाजपमध्ये जे मराठा समाजाची माणसं जी काय काम करतात त्यांचा असा गोड गैरसमज आहे की भाजप सरकारनं त्यांना काय आरक्षण देऊ केलं. भाजप पक्षाची स्थापनाच मुळात आरक्षण विरोधी भूमिकेतनं झालेली आहे. सेव्ह मेरिट सेव्ह नेशनच्या ह्या भ्रामक कल्पनेखाली त्यांनी मराठा समाजाला झुलवत ठेवलेला आहे. आणि राम मंदिराचा मुद्दा हा अयोध्येपुरता मर्यादित आहे. राम मंदिरामध्ये तिथं दलितांना आज बी तिथं जाऊ देत नाहीत. परवा त्याची क्लिप आली होती एक प्रकारची. तर राम हा सर्वांचा आहे, हा भाजपचा नाही राम. पण ह्या मीडियानं आणि ह्या काही लोकांनी अंधभक्तांनी जय श्रीरामची घोषणा ही खाजगी बीजेपीची बीजेपीची असल्यासारखी केलेली आहे. राम हा माणसातनं उचलून भाजपच्या कार्यालयात बसवलेला आहे.
म्हणजे थोडक्यात राम असेल, आरक्षण असेल, हे भावनिक आणि धार्मिक मुद्दे आहेत, ह्याच्यावरतीच निवडणुकी झालेली आहे.
धार्मिक मुद्दा आज
एक
पाण्याचा मुद्दा सर
आज.
तुम्ही इथली शरद पवारांची एक आठवण सांगत होता, कॅलिफोर्निया करू सांगोल्याचा वगैरे, काय काय पार्श्वभूमी आहे?
मी सांग
मागच्या पाच म्हणजे दहा वर्षापूर्वी शरद पवार इथून निवडून गेलेले आहेत स्वतः दोन हजार नऊ साली.
दोन हजार नऊला
आणि शरद पवार या ठिकाणी शिवाई चौकामध्ये आलेला असताना शरद पवार असे बोलले की या मावळत्या सूर्याची मी शपथ घेतो आणि सांगोला तालुक्याच्या भविष्यामध्ये मी कॅलिफोर्निया करून दाखवतो. म्हणजे एक लोकांना विश्वास त्यांनी दिला आणि लोकांनी पण तो विश्वासाला पात्र ठरले. म्हणजे शरद पवारांना साहेबांना भरभरून मतदान दिलं सांगोला तालुक्यातनं नव्हे माढा मतदारसंघातून. का तर एक देशाचा नेता आहे, कृषी मंत्री राहिलेला आणि खरंच बाबा बारामतीसारखा विकास सांगोला तालुक्याचा माढा मतदारसंघाचा करल म्हणून शरद पवार साहेबांना तालुक्यातल्या जनतेनं वन साईड पूर्ण अगदी मतदान भरभरून दिलं. पण कुठलीही गोष्ट सांगोला तालुक्याच्या पदरात पडलेली नाही. पूर्ण
म्हणजे पाच वर्षात पवार खासदार असताना माढ्यात काही झालं नाही.
नाही तर मी सांगतो सर,
काय काय म्हणावं असं तर काहीच झालं नाही. आणि माझ्या अंदाजानं मा मला जेवढं कळतंय असं लक्षात येतंय की पवार साहेब आले ते एक दोन चार दोघां चार चौघांच्या घरी जायचे, तिथं चहा नाश्ता करायचे आणि निघून जायचे. म्हणजे जो खासदारांचं जेवढे दौरे व्हायला पाहिजेत किंवा जेवढं व्हायला पाहिजे तेवढं काम काय झालेलं नाही आहे.
चौदाला परत मोदी लाटेमध्ये विजयसिंह मोहिते पाटील पण आले होते, एकत्र होते तेव्हा पवार आणि मोहिते, तेव्हा तरी काय झालं की नाही दहा वर्षात?
हो हो विजयसिंह
म्हणजे जवळपास नऊ ते एकोणीस हे राष्ट्रवादीकडे माढा मतदारसंघ होता.
मोहिते पाटील आले तेव्हा सुद्धा असंच झालं. मोहिते पाटलांचे बॉस होते शरद पवारच होते, त्यामुळे मोहिते पाटील सुद्धा बऱ्यापैकी राजकारणी शरद पवारच्या सांगण्यावरूनच करत होते. त्यामुळे सांगोला तालुक्याला आणि माढा मतदारसंघाला असं विशेष असं काही मिळालेलं नाही.
बरोबर. आपण अजून जे जे बोलले नाही त्यांचं घेऊ, तुमच्याकडे येतो, पण जे नाही बोल नाही बोल जे नाही बोलले त्यांच्याकडे हां तुम्ही सांगा.
नाही पाण्याचा विषय थोडा सर एक मिनिट, पाण्याचा महत्त्वाचा विषय आहे.
तुम्ही आता सगळं ऐकताय, चर्चा डिबेट ऐकताय, मला असं दिसतंय की परत एकदा मराठा आरक्षण असेल, राम मंदिर असेल किंवा हिंदू हिंदुत्ववाद असेल, ह्याच्यावरतीच ही सगळी निवडणूक आहे ती चाललेली आहे.
का असा मुद्दा मुळातच नाही. हिंदुत्ववादी हा विचारश्रेणीवरती हाताची निवडणूक सध्या तरी नाही आहे.
नाही
विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक चाललेली आहे.
आता हा जो रत्नागिरी नागपूर जो एक्सप्रेस हायवे आहे हा प्रतीक पाटलांनी मंजूर केला होता, पण तो प्रत्यक्ष कामच झालं नव्हतं. पण दोन हजार चौदाला मोदी साहेबांचं सरकार बसल्यानंतर नितीन गडकरीच्या माध्यमातून हा दहा वर्षात रोड तयार झाला. पण दोन हजार चार साली माझ्या मते प्रतीक पाटील त्यावेळेस राज्यमंत्री होते, कोळसा मंत्री, केंद्रीय मंत्री असताना त्यांनी मंजूर केला होता, तो काय पूर्ण झालेला नाही आहे. असे रेंगाळत अनेक प्रकल्प सध्या सांगोला ठेवले.
तुमचं नाही विकास झाला. तुम्ही थोडक्यात मुद्दा मांडा, पाण्याचं काय थोडक्यात मांडा.
सांगोला तालुक्याचं राजकारण सर पाण्याभोवतीच होतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस गणपतराव देशमुखाचा एकशे ब्याण्णव मतांनी पराभव झाला त्यावेळेस आमचं घराणं शाखा पक्षाचं होतं. आम्ही रडलेलो कार्यकर्ते, गणपतरावांचं योगदान आम्ही नाकारत नाही. त्यांनी अतिशय तालुक्यासाठी भरपूर आंदोलनं केली, पण त्यांनी ज्या शरद पवार साहेबांना साथ दिली त्या पवार साहेबांनी देशाचे कृषी मंत्री झाल्यानंतर भरभरून आपल्या मतदारसंघाला सिंचनाची योजना पूर्ण करण्यासाठी निधी द्यायला पाहिजे. आपल्या तालुक्याला ज्या सिंचनाच्या योजना येतात, टेंभूच्या माध्यमातून येते, म्हैसाळच्या माध्यमातून येते, ताकारेच्या माध्यमातून येते, नीरा भाटघरच्या माध्यमातून येते, उजनीच्या माध्यमातून येते. कृषी मंत्री झाल्यानंतर शरद पवार साहेबांनी दहा वर्षात एकही रुपयाचा निधी दिला नाही आणि अजिबात पाण्याचं.
यांचं असं म्हणणं आहे की पवार पाच वर्ष माढ्याचे खासदार होते, मोहिते पाटील खासदार होते, तेव्हा सत्ता होती, तुम्ही सांगोल्याचा कॅलिफोर्निया करू म्हणतो वगैरे, काहीच केलेलं नाही यांचा असा आरोप आहे.
अहो, शरद पवारनी आणि आमदार साहेबांनी, गणपतराव देशमुखांनी, आता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस जे जनक गणपतराव देशमुख आहेत, रोडवर सोडलं असतं का असतं काय तालुक्यात? आज सांगोल्यात पिण्याचं पाणी एकशे सात गाव आहेत, त्या सात ती सोय केल्यामुळं ते आज पाणी पाण्याची सोय झाली.
वाड्या वस्तीवर सुद्धा टँकरची सोय केली त्यांनी आमदारराव गणपतराव देशमुखांनी. आणि कसं पाणी पुरवलं नाही म्हणते ते. आणि हे तुम्ही म्हणताय आता जे उभा राहिलाय त्यानं काहीच केलं नाही. त्यानं दोनदाच फक्त येऊन गेलाय पाच वर्षात, ती बी इथं चावडी या कट्ट्यावर बोलून.
हां, तुमचं काय म्हणणं आहे? सगळं ऐकताय तुम्ही चर्चा. कुणाची हवा आहे? हवा कुणाची आहे इथं, रणजित मोहिते का रणजित निंबाळकर?
हे तुतारी.
तुतारी. थोडक्यात सांगा.
पाण्याच्या संदर्भात बोलतेत आता. पाणी आता नदीला आता इलेक्शनच्या तोंडावर सोडले. मी स्वतः शेतकरी आहे आणि शरद पवारांनी काही केलं नाही म्हणण्यात अर्थ नाही, कारण फळबाग योजना ही लागवड जी केली आहे ती पवार साहेबांच्या काळात झाली आणि आत्ता जी घटना म्हणजे सध्या चालू असलेली, ह्यांनी पाड पाणी सोडले नदीला. सध्या वासुद गावात दोनच तास लाईट सोडले का तर शेतकऱ्यांना पाणी न देत देता येऊ नये आणि ते नदीत पाणी दिसलं पाहिजे आणि त्याचा मताचा परिणाम झाला पाहिजे. असलं कुठल्याही भूलथापाला बळी पडणार नाही. ह्या बारीनं कसल्याही परिस्थितीत तुतारी तुतारीच वाजणार आणि शरद पवार हे महाराष्ट्राचा किंग आहे दिसणार.
ठीक आहे, आपण बघितलं, आपण दोन्ही बाजू बघितल्या. उलथापालथ झालेली आहे. विजयसिंग मोहिते पाटील जे रणजित निंबाळकरांच्या बरोबर होते ते आता दुसऱ्या बाजूला गेलेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते आता लढतायत तुतारीवरनं आणि रणजित निंबाळकर यांना दुसऱ्या संधी मिळालेली आहे. मोठमोठ्या सभा देखील या मतदारसंघामध्ये होणार आहेत, स्वतः मोदींची देखील सभा होणार आहे. बघूयात तुतारी वाजणार आहे का पुन्हा कमळ फुलणार आहे, याच्यावरती आपलं लक्ष राहील.
हवा_कुणाची या भागामध्ये आपण सांगोला सांगोला शहरामधील अ, भावना त्या जाणून घेतल्या आपण. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण आणखीन इतर भागामध्ये अ, माढा मतदारसंघातले आणखीन इतर भागामध्ये जाऊ किंवा अजून इतर कुठल्या श- शहरात जाऊ आणि या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया पोहोचत राहू.
संघर्ष भाजप आणि सामान्य जनतेचा आहे.
इथंच थांबू.
सामान्य जनता जिंकणार याच्यात.
हवा_कुणाची bolbhidu बघत राहा.
जातीवादच फक्त भाजपने केला, बाकी कुठली गोष्ट केली नाही. फक्त जातीवादच फक्त भाजपने केला.
सामान्य जनता वर्सेस भाजप चालू आहे.